बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, माय हरीन काळीज पिकाच पती फार. बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, माय धन्याची हो राणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. आणि गमती गमतीने आई वडिलांचे भांडणं होतात, होतात का चाळीसगावमध्ये? माय भांडते तू गमतीने? रोज भांड, तुला शुभेच्छा. म्हातारा चिडला तरी चालेल, रोज भांडायचं, काळजी करायची नाही. मी येतो वाटलं सोबत तुझ्यासोबत भांडायला. भांडणं झाली पाहिजे. आपल्याकडे भांडणं संपलं आहे. भांडणं संपल्यामुळे प्रचंड साठून राहिला आहे. हा आबा बघता, आबा बघता, नंतर बघतो मुक्कामाला घरीच आहे मी. भांडणं झाली पाहिजे. असे मायबाप गोड असतील ना, अख्खा संसार गोड होऊन जातो, नाही तर गडबड आहे सगळे. करोनाच्या कालखंडामध्ये दादा नवरा बायको एकत्र राहिले, इतके एकत्र एकत्र राहिले, इतके एकत्र राहिले की त्यांनी नंतर घटस्फोट घेतले. रोजच चेहरा बघायचा ना, घटस्फोट घेतले. माहित आहे ना घटस्फोट, त्याला मराठीमध्ये आपण डिवोर्स म्हणतो. आम्ही पाच पाच भावंड वडिलांच्या अशा पुढ्यातून गेलो ना, ते आईला म्हणायच्या, बघ माझ्यासारखे दिसतात, माझ्यासारखे बोलतात, माझ्यासारखे चालतात. बिचारी आई काही बोलायची नाही, तशी ती माय पण काही बोलत नाही. पण वडिलांचं हे का, मी आईसारखा चेहरा आहे माझा, मी आईवर गेलो ना, पण वडील वडील असतात एक होते, बघ माझ्यासारखे दिसतात, माझ्यासारखे बोलतात, माझ्यासारखे चालतात. वडील फायर ऑफिसर होते मालेगावला, फायर ऑफिसर. आई नववी नापास, म्हणून त्यांचा संसार टिकला. हा, जास्त शिकले ते राडाच झाला असता, मग काय बापाचं खरं नव्हतं. आईचं नाव यमुनाबाई. काय ना काय नाव आईचं? यमुनाबाई कोण लागतं. आईचं नाव यमुनाबाई, आई नववी नापास, पण बाप माझा तिला कधी यमुना म्हटला नाही. ते बाहेरून आले, त्यांनी बूट काढले की अंगणातून ओरडायचे ते एम ए, कारण नववी नापास एम ए करून टाकली बापाने. कुठल्या विद्यापीठात जायची गरज पडली नाही, कुठल्या शाळेत जायची गरज, डायरेक्ट एम ए. आम्हाला वाटायला लागलं चला आपल्या एम ए, आपल्याला बी ए बीएड व्हायला पाहिजे. मी मास्तर असं नव्हतं. म्हणून भांडणं झाली पाहिजे, भांडण त्या बाबतीत तारीख शुभेच्छा. एका माय बाबामध्ये पैज अशी बोलागली, एका माय बाबामध्ये पैज अशी बोलागली, सांग कुणाला पोर आई कुणाची सावली, तवा हसून माय म्हणली, तवा हसून माय म्हणली, तवा हसून माय म्हणली.
थोडं थोडं.
सांगू, महत्वाची ओळख विसरलो आणि उशिरा आलो तेवढा अन्याय केला, मला पाणी सुद्धा दिलं नाही. बेटा पाणी नाही पिला काय माफ करतो, पण सर्व चहा तर दिलाच नाही. दोन बाटल्या दिल्या, पाण्याच्याच दिल्या. ओळ विसरलो, पुढची ओळ होतो जाऊ दे. विसरलो बाबा, काय करतो मागताच केला आता माझं माझं मी दिलं.
महत्वानी शेती.
हा? तवा हसून माई म्हणली, तवा हसून माई म्हणली, थोडा थोडा पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. खूप माझ्या आई बाप आले. माझ्या तरुण भावंडांना, माझ्या तरुण भगिनींना विनंती करते की रात्री अपरात्री आपल्या वडिलांची उशी चाचून बघा. ती जर ओली झाली असेल तर लक्षात ठेवा, आपला बाप रडला त्याला चार चौघात रडता येत नाही. आपल्या संस्कृतीने त्याचं दमन करून टाकलं. चार चौघात रडला तर काय बाईसारखं रडला असं म्हटलं जातं. आणि पण भावनांच्या आंदोलन त्याच्यावर पण आदळले असेल, त्याच्या स्वप्नांचं काहीतरी झालं असेल तर विसरून गेलो आपण. सकाळपासून रात्रीपर्यंत सातत्याने काबाड कष्ट करणारा बाप आहे ना, हा लढताना दिसतो नाही, रडताना दिसत नाही. पण जेव्हा सगळे दिवे मालवतात घरातले ना, अंधार होतो ना, तेव्हा त्याच्या डोळ्यातली मोती देखतात ते उशीर टपकत असतात, सोबत कोणीच नसतं त्याच्या. अशा वेळी आपण काय करायचं ना, बापाला जवळ घ्यायचं, उशी चाचून बघायचे, बापाला जवळ घ्यायचे, त्याच्या केसातून, त्याच्या डोक्यावरून, त्याच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे, सगळा बाण मोकळा होऊ द्यायचा आहे. पाच भावंड होते, पाच भावंडामध्ये मी सगळ्यात लाडका होतो. तुला दोघांना विचारा, एकच कटिंग चहा घेतो बापासोबत आणि एक, एकाच कपामध्ये दोघं प्यायचो आम्ही. इतकं सख्य होतं माझं माझ्या वडिलांचं. खूपदा त्याचे आसू पुसले की इथे माझ्या चाळीसगावच्या जवळ आपला कारखाना आहे ना, बेलगंगा कारखाना, तिथे आत्या वारली होती तेव्हा वडिलांना घेऊन येत असताना मी बघितलं होतं वडिलांचा रडलं. बाप कसा अंतकरणातून फुटतो ना ते आपल्याला माहिती आहे. हे तर त्याचं देणं आहे, मी फक्त सांभाळतोय. हे तर त्याचं देणं आहे, मी फक्त सांभाळतोय. त्याने दिलेलं दोन्ही हाताने उघडतोय, त्याने.